गाईस, मी सुकलेली मच्छी घेतली आहे, कोलिम घेतले, याला आम्ही जवला पण बोलतो. तर मी सुकलेला हे कोलिम घेतलंय, वांग बटाटा घेतलाय, 2 वांगे आणि 1 बटाटा घेतलाय, शेंगा घेतले, कोथिंबीर घेतले आणि वाटणासाठी मी टमाटर, 2 लसूणचे पाकळी, आलं आणि 1 मिरची घेतले आणि हे मी बारीक कांदा कापून घेतले, 3 लसूण घेतले ठेसून, आंब्याची कैरी घेतले कापून, गरम मसाला, हल्दी आणि लाल मिरची पावडर घेतले. तर गाईस, पहिलं करायचं यामध्ये तेल टाकून घेतलं आहे मी, त्याला गरम करायला ठेवते. तेल तापेपर्यंत मी वाटणाची तयारी करते. याला वाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी लसूण जे घेतले ठेसून ते मी घालते तेलामध्ये. आता ही लसूण तेलामध्ये मी त्याला ब्राऊन करून घेते. आता यामध्ये मी कांदा घालून घेते. आता कांद्याला तेलामध्ये चांगलं परतून घेते. कांदा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता हे कांदा पडला आहे, तर ह्यामध्ये मी लाल मिरची पावडर मसाला घालते. त्याला थोडा तेलामध्ये परतून घेते. त्यानंतर बाकी सर्व मसाला घालते, हल्दी, गरम मसाला घालून घेते. आता यामध्ये वाटून घेतलेला मसाला, यामध्ये 2 टमाटर, मिरची, आलं, लसूण वाटून घेतलं होतं. आता मी हे यामध्ये घालून घेते. याला चांगलं तेलामध्ये पलटून घ्यायचं आहे. आता हे चांगल्यापैकी तेलामध्ये शिजले मसाला. आता यामध्ये मी वांग आणि बटाटा घालून घेते. त्याचबरोबर शेवगाच्या शेंगा घालून घेते. आंबट अगोदर घालत नाही, अगर मी आता आंबट कैरी टाकली तर हे सगळं शिजणार नाही, बटाटे, वांगे, शेंगा शिजणार नाही, म्हणून त्यामध्ये मी नंतर टाकेन. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते.
थोडंसं आणखी पाणी घालते. आता हे मीठ घालून घेते. आता याला थोडा वेळ शिजवायचं आहे. याला झाकण मारून घेते. आता मी ह्याला पाण्यातून काढून घेते. पाहू शकता मी किती घेतलंय, तुम्ही तुमच्या प्रमाणे घ्या. हे साहित्य जेवढं घेतलं आहे ते दोघं तिघांना होईल तेवढं घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्याप्रमाणे वस्तू घ्या, जी काही वस्तू तुम्ही बनवाल ते तुमच्याप्रमाणे तुम्ही घ्या. आता याला बघते. तर यामध्ये हा जवला आहे ते घालून घेते. याला अजून थोडा वेळ शिजवून देऊया, त्यानंतर मग कैरीची फोडं घालायचे. तर याला मी जरा बटाटा शिजले की नाही, अजून शिजलेलं नाही आहे. आता मी ह्यामध्ये कैरीची फोडं घालून घेते. आता याला 5-10 मिनिटासाठी झाकून ठेवते. आता मी ह्याला बघते बटाटा शिजले की नाही. पहिलं जेव्हा बघितलं तेव्हा तो शिजलं नव्हतं, तर जरा बघते शिजलेला आहे. गाईस बघू शकता कोलबाचं कसं कालवण बनवलं आहे. वांगं पण शिजलंय, ड्रमस्टिक पण शिजलंय. ड्रमस्टिक म्हणजे शेवगाच्या शेंगा शिजलेला आहे. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालून घेते. आम्ही ह्याला जवळ्याचं वतल सुद्धा बोलतो, जसं सुकटणीचं कालवण बोलतात तसंच आम्ही त्याला जवळ्याचं वतल सुद्धा बोलतो. थोडा वेळ झाकून ठेवते. तर आता हे झालेलं आहे, पाहू शकता.
आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालून घेते. तर अशा पद्धतीने झाले सुकटीचं कालवण. तुम्ही पण ह्या पद्धतीने बनवून बघा आणि मला आता ह्या रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.